नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MCQ police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये यापूर्वी विचारलेले राज्यघटना विषयाचे एकूण 500 MCQ प्रश्नसंचाची व्हिडिओ सिरीज आपणास सादर करत आहे. चला तर मग सुरू करूया MCQ police भरती राज्यघटना. संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. जनहितार्थ याचिकेचा उद्देश काय? सामाजिक न्याय प्रस्थापित करणे. केंद्रीय निवडणूक आयुक्ताची नियुक्ती करण्याचे अधिकार यांना आहेत. राष्ट्रपती. संसदेचे प्रथम सभागृह कोणते आहे? लोकसभा. लोकसेवा आयोगाची स्थापना घटनेच्या कोणत्या कलमाने झाली? कलम 315. मुख्य माहिती आयुक्त यांची नेमणूक कोणाकडून केली जाते? राष्ट्रपती हे पंतप्रधान, केंद्रीय कॅबिनेट मंत्री, लोकसभेचे विरोधी पक्षनेते यांच्या शिफारशीनुसार मुख्य माहिती आयुक्त यांची नेमणूक करतात. जिल्हा न्यायाधीशांची नेमणूक कोण करतात? राज्यपाल. खालीलपैकी कोणती भाषा राज्यघटनेची अनुसूची 13चे 22 भाषांपैकी एक भाषा नाही आहे? अरबी. इंटरपोल हे खालीलपैकी काय आहे? आंतरराष्ट्रीय पोलीस संघटना. महाराष्ट्र विधिमंडळाची वर्षातून कमीत कमी किती अधिवेशने होतात? 3. घटनेतील कोणत्या कलमानुसार आर्थिक आणीबाणी लागू करता येते? 360. राज्यपालांना आपल्या पदग्रहण समयी कोणाकडून शपथ घ्यावी लागते? मुख्य न्यायाधीश, उच्च न्यायालय. खासदार निवडण्यासाठी मतदाराचे वय किमान किती असावे? 18. कोणाच्या जगप्रसिद्ध व्याख्येनुसार लोकशाही म्हणजे लोकांचे लोकांसाठी आणि लोकांनी चालविलेले शासन होय? Abraham Lincoln. खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे?
विधान परिषद कधीही बरखास्त होत नाही. खालीलपैकी कोणत्या बाबींचा मूलभूत कर्तव्यामध्ये समावेश होत नाही? मतदानाचा हक्क बजावणे. खालीलपैकी कोणती गोष्ट फौजदारी कायद्यात न मोडता दिवाणी कायद्यात मोडते? घटस्फोट. भारतात कोणत्या प्रकारची लोकशाही आहे? अप्रत्यक्ष. राष्ट्रपती हे राजीनामा कोणाकडे देतात? उपराष्ट्रपती. भारताचा घटनात्मक प्रमुख कोण? राष्ट्रपती. बृहन्मुंबई महानगरपालिका क्षेत्रात खालीलपैकी कोणते नियोजन प्राधिकरण नाही? सार्वजनिक बांधकाम विभाग. भारताच्या तिरंगी झेंड्याचे मध्यभागी असलेल्या अशोक चक्रात एकूण किती आरे आहेत? 24. आणीबाणीची संकल्पना स्वीकारताना भारतीय राज्यघटनेने कोणत्या देशाच्या घटनेचे अनुकरण केलेले आहे? जर्मनी वायमर प्रजासत्ताक. महाराष्ट्राचे एकूण प्रशासकीय विभाग किती? 6. भारतातील राष्ट्रीय आणीबाणीचा कालावधी पुढील पर्यायातून निवडा. 1975 ते 1977. भारताच्या राज्यघटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये धर्मनिरपेक्ष व समाजवादी हे शब्द खालीलपैकी कोणत्या घटनादुरुस्ती अन्वये सरनाम्यामध्ये समाविष्ट करण्यात आले? 42वी घटनादुरुस्ती कायदा 1976. स्वतंत्र भारतातील पहिले मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची नेमणूक झाली? सुकुमार सेन. मत द्यावयाचे नसेल तर खालीलपैकी कोणता पर्याय निवडाल? नोटा. शहराचा प्रथम नागरिक कोण असतो? महापौर.
विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण 50,000 प्लस बिग MCQ प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.